नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी एक नवीन टिप्स बघणार आहोत. मंडळी, पोटावरली चरबी आणि त्याचबरोबर वजन ह्या दोन गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहेत. मंडळी, आज आपण याच्याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, सध्याच्या काळात वाढतं वजन ही एक मोठी समस्या बनली आहे, जी अनेक आजारांना निमंत्रण देते. यासाठीच अनेक जण आपल्या शरीराला तंदुरुस्त ठेवण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी वेगवेगळे प्रकारचे डाएट्स, एक्सरसाइज आणि वेट लॉसचे अनेक फंडे आजमावत असतात. परंतु बऱ्याच वेळा हे डाएट पद्धतीने इतके कठीण असतात की याच्यामुळं वेट लॉस होण्यासाठी खूप त्रास होतो, की त्या सातत्याने पाळणं किंवा कठीण होतं आणि healthy वेट टिकून ठेवणं शक्य होत नाही. अशा परिस्थितीतच वजन कमी करणे म्हणजे सर्वात कठीण काम वाटते. परंतु वेट लॉससाठी काही अशा सोप्या आणि उत्तम ट्रिक्स आहेत ज्या सहजपणे दीर्घकाळ पाळता येतात आणि वजन कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. यामध्येच आहे तीन बाय तीनचा नियम म्हणजे थ्री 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 रूल. हा देखील सुद्धा खूप चर्चेत हा नियम आहे. मंडळी, वेट लॉससाठी वजन कमी होण्यासाठी मदत होऊ शकते आणि त्याचबरोबर हा नियम आपल्या डेली रुटीनमध्ये सहजपणे दीर्घकाळासाठी सामावून घेतला जाऊ शकतो. मंडळी, बरं आता वजन कमी करण्यासाठी हा तीन बाय तीनचा नियम कसा आहे आणि एकदम साधा परंतु परिणामकारक असा उत्तम उपाय आहे. हा नियम तुमची डेली रुटीन, आहार, एक्सरसाइज आणि लाईफस्टाईलवर आधारित आहे. हा साधा, सोपा आणि संतुलित नियम वजन कमी करण्यास मदत करतो. आता मंडळी, सर्वप्रथम आहे दिवसातून तीन वेळा संतुलित आहार घ्या. दिवसभरातून तीन वेळा संतुलित आहार घ्या. नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण या तिन्ही वेळेस नियमितपणे बॅलन्स डाएट पाळणं आवश्यक आहे. प्रत्येक जेवणात प्रथिने, प्रोटीन, नंतर फायबर, नंतर आहे कार्बोहायड्रेट्स, नंतर healthy फॅट्स याचा योग्य प्रमाणात समावेश करावा लागेल. मंडळी, यासोबतच जंक फूड किंवा अनहेल्दी अन सॅक्स अन स्नॅक्स टाळावेत आणि त्याऐवजी आरोग्यदायी पर्याय निवडायचा प्रयत्न करावा. नंतर आहे डायड्रेशन. मंडळी, वजन कमी करण्यात डायड्रेशन म्हणजेच शरीरात पुरेसं पाणी असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या वेट लॉस नियमातील दुसरा तिसरा डायड्रेशनशी संबंधित आहे. ह्या नियमानुसार आपण दुपारी तीन वाजेपर्यंत सुमारे तीन बाटल्या म्हणजेच सुमारे तीन लिटर पाणी प्यावं. वजन कमी करण्यासाठी पाणी शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास म्हणजेच डिटॉक्स करण्यासाठी मदत करतात. मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय वाढवते, ज्यामुळे भूकही कमी लागते. त्यामुळे दिवसभरात योग्य प्रमाणात पाणी पिणं खूप गरजेचं आहे.
तिसरा आहे एक्सरसाइज. मंडळी, वजन कमी करून फिट राहण्यासाठी डाएट आणि डायटसोबत शारीरिक हालचाली तितकीच गरजेची असते. त्यामुळे ह्या तीन बाय तीन नियमातील तिसरा तिसरा म्हणजे की एक्सरसाइजेशन संबंधित आहे. ह्या नियमानुसार तुम्ही आठवड्यातून किमान तीन तास तरी फिजिकल ॲक्टिव्हिटी करावी, म्हणजेच दररोज किमान पंचवीस ते तीस मिनटं एक्सरसाइज आवश्यक आहे. ह्यावेळी तुम्ही वॉकिंग, योगा, डान्स, जिम किंवा घरच्या घरी तुम्हाला आवडणाऱ्या शारीरिक हालचाली देखील करू शकता. नियमित व्यायाम केल्याने फक्त वजन कमी होत नाही तर शरीर देखील तंदुरुस्त राहते आणि शारीरिक ऊर्जा देखील वाढते. आता यानंतर आहे मंडळी, वेट लॉससाठी जो आपला रूल आहे तो तीन बाय तीन नियम फॉलो करण्याचे फायदे काय असणार आहे. मंडळी, दिवसातून तीन वेळा संतुलित आहार घेणे आणि नियम एक्सरसाइज करणे हे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी मदत करतात. तसेच पुरेसे पाणी प्यायल्यामुळे मेटाबॉलिझम वेगाने होतो, ज्यामुळे शरीरातील कॅलरी अधिक प्रमाणात बर्न होते. नंतर आहे योग्य वेळी आणि संतुलित आहार घेतल्याने वारंवार भूक लागण्याची समस्या कमी होते. त्यामुळे अनहेल्दी स्नॅक्स आणि खाण्याची अनावश्यक सवय टाळू शकतो. एवढंच नाही तर पुरेशे प्रमाणात पाणी प्यायल्याने पोट भरल्यासारखं वाटतं, ज्यामुळे भूकही कमी लागते. नंतर आहे पुरेशे प्रमाणात पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी घटक टॉक्सिन्स बाहेर टाकल्या जातात. तर दुसरीकडे नियमित एक्सरसाइज आणि संतुलित आहारामुळे पचनक्रिया सुधारते आणि शरीर अधिक कार्यक्षमतेने काम करतं. नियमितपणे एक्सरसाइज केल्याने फक्त शरीर तंदुरुस्त राहत नाही तर मानसिक आरोग्य देखील सकारात्मक परिणाम होतो आणि तणाव कमी होतो. यासोबतच संतुलित आहार आणि योग्य प्रमाणात पाणी पिणं मेंदूची कार्यक्षमता सुधारते, ज्यामुळे एकाग्रता आणि मनशांती वाढते. तर मंडळी, अशा स्वरूपात हा छोटा आणि सोपा उपाय होता, तुम्ही हा करू शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आम्ही ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.